तुळशीची माळ कोणी घालावी, कशी घालावी, कधी घालावी, कोणत्या नियमांचे पालन करावे? नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या मराठी ॲस्ट्रॉलॉजर ह्या चॅनलवर. मित्रांनो, हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला देवाचे रूप मानून त्यांची मनोभावे पूजा केली जाते. सकाळी संध्याकाळच्या वेळेस या रोपाला जल अर्पण करणे तसेच त्यासमोर दिवा लावण्याची परंपरा आहे, कारण या रोपास देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. असे म्हणतात की तुळशीचे रोप घरामध्ये लावल्यास घरातील नकारात्मकता नष्ट होते, घराची प्रगती होते. दुसरीकडे काही मंडळी तुळशीची माळ देखील गळ्यामध्ये घालतात, पण ही माळ घातल्यानंतर तुम्हाला काही नियमांचे पालन करणं आवश्यक आहे. आणि भरपूर सेवेकरी, भक्तमंडळी लोक विचारतात की तुळशीची माळ कोणी घालावी? तर तुळशीची माळ सगळेच घालू शकतात, कोणतेही बंधन नसतं. फक्त जो व्यक्ती नियमांचे पालन करेल त्याच व्यक्तीने तुळशीची माळ घालावी. आता कोणते नियम असतात तुळशीची माळ घातल्यानंतर आपल्याला पालन करायचे? तर जे लोक तुळशीची माळ गळ्यात घालतात त्यांनी सात्विक भोजनाचे सेवन करावे, मांसाहार, मद्यपान करू नये. तुळशीची माळ घातल्यानंतर लसूण कांद्याचे सेवन देखील करू नये. तुळशीच्या माळेचा सन्मान करावा. तुळशीची माळ एकदा गळ्यात घातल्यानंतर पुन्हा पुन्हा ती काढायची नाही. तसंच ही माळ परिधान करण्यापूर्वी गंगाजलाने स्वच्छ अंघोळ करावी. माळाला सुद्धा स्नान घालावे आणि ती माळ सुकल्यानंतर ती घालावी. तुळशीची माळ गळ्यात घालायला त्रास होत असेल तर आपल्या उजव्या हातात माळ गुंडाळूनही आपण घालू शकतो. तसंच दैनंदिन क्रिया करताना ही माळ गळ्यातून काढून ठेवावी व परिधान करण्यापूर्वी गंगाजल शिंपडावे. मित्रांनो, जर तुमच्याकडून या सर्व नियमांचे पालन होत असेल तर तुम्ही तुळशीची माळ घालावी. आता तुळशीची माळ कधी घालू शकतो आपण? तर शुभ दिवशी, पौर्णिमा असू द्या, एकादशी असू द्या, चतुर्थी असू द्या, सोमवार, गुरुवार असे जे वार असतात शुभवार, त्यावेळेस तुम्ही तुळशीची माळ आणावी, देवघरात पूजा करावी, गंगाजल टाकून त्याचे अभिषेक करावे आणि मग तुळशीची माळ गळ्यात घालावी. गळ्यात घालणं शक्य नसेल तर उजव्या हातात तुम्ही ती माळ गुंडाळून घालू शकतात. अशा रीतीने तुळशीची माळ तुम्ही घालावी, पण नियमांचे पालन करता येत असेल तरच ही तुळशीची माळ तुम्ही घालायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.